या व्हिडिओमधून आपण बघणार आहोत वृश्चिक राशीच्या व्यक्तींची जुलै महिन्यातील एनर्जी ऊर्जा काय असणार आहे. वृश्चिक राशीच्या व्यक्तींची एनर्जी ऊर्जा काय असणार आहे? जुलै महिन्यातील तुमची ऊर्जा काय असणार आहे? तुम्ही कोणत्या परिस्थितीमध्ये असणार आहात? वृश्चिक राशीमधल्या व्यक्ती जुलै महिन्यामध्ये कोणत्या एनर्जीमध्ये असणार आहेत? कोणत्या परिस्थितीमध्ये असणार आहे? वृश्चिक राशीची जुलै महिन्याची एनर्जी, वृश्चिक राशीची जुलै महिन्यातील एनर्जी, वृश्चिक राशीच्या व्यक्तींची जुलै महिन्यातील एनर्जी काय असणार आहे? The Lovers, Happy Family, Ten of Cups, Queen of Swords, the Sun, Seven of Cups, Ace of Wands, Nine of Wands, Six of Wands. अजून कार्ड्स घेऊया. वृश्चिक राशीची जुलै महिन्यातील एनर्जी, वृश्चिक राशीच्या व्यक्तींची जुलै महिन्यातील energy. The Hierophant, the Empress, Eight of Pentacles, Knight of Pentacles, वृश्चिक राशीच्या व्यक्तींची जुलै महिन्यातील एनर्जी पाहूया. कार्ड्स येत होतं. The Chariot, Wheel of Fortune, Page of Cup, the Hermit, Five of Pentacles, Justice. बॉटमला आहे सिक्स ऑफ पेंटेकल्स. वृश्चिक राशीच्या व्यक्तींची खूप छान एनर्जी आहे. सगळ्यात महत्त्वाचं, सगळ्यात जास्त स्ट्रॉंग एनर्जी आहे की ज्या मुलांची किंवा मुलींची किंवा ज्या व्यक्तींचं तुम्ही जर तुमच्या विवाहाबाबत बघत असताल, तुमचे जर विवाहासाठी प्रयत्न चालू असतील, काही स्थळं बघत असताल किंवा एखाद्या रिलेशनशिपमध्ये तुमचं जर कोणावर प्रेम असेल, लव्ह लाईफ तुमचं असेल आणि तुम्हाला लग्न करायचं असा तुमचा विचार असेल तर येस, त्या एनर्जीमध्ये आहे. थोडक्यात की लग्न, हां, ज्या व्यक्तींना लग्न करायचं आहे, विवाह करायचा आहे, त्यांचे विवाह जुळतील या महिन्यामध्ये, त्यांची ती इच्छा पूर्ण होईल. एक फुल छान हॅपी फॅमिली चं कार्ड आहे, लव कार्ड आहे. जे असे मॅनिफेस्ट करताय की त्यांना एखादा छान जोडीदार हवा आहे, तर या महिन्यात तुमच्या आयुष्यामध्ये एक छान व्यक्ती नक्कीच येऊ शकते. एक नवीन नातं सुरुवात होईल या महिन्यामध्ये, अशी एनर्जी आहे की ज्यांच्या आयुष्यात कोणीच नाही आहे, पण हो, या महिन्यामध्ये नक्कीच एखादी नवीन व्यक्ती तुमच्या आयुष्यात येणार आहे. ती तर खूप स्ट्रॉंग एनर्जी आहे. दुसरं म्हणजे खूप हार्डवर्किंग करताना दिसताय या महिन्यात. पूर्ण महिनाभर, तुमचा पूर्ण महिना तुम्ही तुमच्या कामावर तुमचा पूर्ण फोकस असणार आहे. खूप हार्डवर्क करताना दिसतायत पूर्ण महिनाभर. तुमचा फोकस या बाजूला असणार आहे की काम करायचं आहे त्याच्यासाठी, म्हणजे पैशाच्या दृष्टीने आर्थिक आवक कशी वाढवता येईल त्या दृष्टीने काय पावलं उचलावीत किंवा कोणत्या मार्गाने जावे याचा विचार करताना दिसताय आणि त्याबाबत तुम्ही तसं तुम्ही पुढे जाल. पण एक सांगते की त्याही बाबतीत काही तुम्हाला कामाच्या बाबतीत पण एखादी नवीन संधी नक्कीच मिळेल या महिन्यात. तर फक्त त्या संधीकडे बघण्यापेक्षा एखादा संदेश किंवा एखादी संधी तुम्हाला नक्कीच काहीतरी त्याबाबत कळणार आहे. ती संधी या पूर्ण एक महिन्यामध्ये, 1 ते 1.5 महिन्यामध्ये तुमच्यासमोर एखादी नवीन संधी नक्कीच येणार आहे. त्या संधीचाही तुम्ही विचार करताल असं दाखवतंय. भूतकाळामध्ये काहीतरी एखादी घटना घडलेली आहे तुमच्या हातून, असं दिसतंय. सगळ्या व्यक्ती नाही, पण हो ती पण एनर्जी आहे की त्याचं बर्डन या महिन्यामध्ये तुमच्यावर राहणार आहे. त्याच्यामुळे आर्थिक नुकसान झालेलं दिसतंय. आर्थिक नुकसान आहे, काही व्यक्ती दुखावल्या गेलेल्या आहेत, त्याच्यामुळे त्या तुमच्यापासून लांब गेलेल्या आहेत, तुम्हाला सोडून गेलेल्या आहेत, त्याचं दुःख आहे तुम्हाला, त्या वेदना तुम्हाला काही व्यक्तींना या पूर्ण महिनाभरामध्ये जाणवतील. आणि अशी असेल की म्हणजे काय म्हणतात, हा महिना असा जाईल की चुकलो मी, म्हणजे एका म्हणतो ना अपराधी भावना, गिल्टी फील हे करताल. कशाबाबत आहे गिल्ट तुम्हाला कळेल. कुठला व्यवसाय आहे का, व्यवसाय तुम्ही भागीदारीमध्ये करत होता का, काम करताना कुठे आर्थिक नुकसान झालंय का, तुमचा जोडीदार तिथे दुखावला गेलेला आहे का, काही नुकसान झालंय का, नक्की बघा की त्याचं एक बर्डन एक तुम्ही त्याचा जास्त विचार करताना दिसताय की माझ्या हातून हे काय घडलं, काय चूक झालेली आहे. हातात जे काम आहे ते आहे, ते चालू आहे, पण जी गोष्ट घडलेली आहे, जो भूतकाळ घडून गेलेला आहे, त्या गोष्टींकडे तुम्ही जास्त बघताना दिसताय. संधी मी जसं सांगितलं तुमच्यासमोर बऱ्याचशा संधी येणार आहेत, त्यामधली चांगल्या संधी कोणत्या, चांगल्या व्यक्ती कोणत्या, वाईट संधी कोणत्या, नकारात्मक एनर्जी कोणती, नकारात्मक ऊर्जा कोणती, तुमच्या भल्यासाठी कुठल्या गोष्टी आहेत याचा तुम्हाला विचार करायचा आहे. असं होईल कदाचित की तुम्ही छान एकदम योग्य दिशेने चाललेला आहात. सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला जाण आहे, प्रत्येकाला जाण असते, चांगलं काय वाईट काय, चांगल्या व्यक्ती कोणत्या, नकारात्मक ऊर्जा की फक्त चेहऱ्यावर दाखवणार, तुमच्याशी छान वागणार, एक म्हणजे दाखवायची एक बाजू असती आणि ॲक्च्युअल रिअल त्या आतून वेगळ्या असतात. पण ह्या दोन्हीही बाजू ओळखायची क्षमता तुमच्यामध्ये आहे. तुम्ही आता तेवढे अनुभवी आहात, त्याचाच तुम्हाला या महिन्यामध्ये उपयोग करायचा आहे. दोन्ही तिन्ही गोष्टींमध्ये. तीन गोष्टी म्हणजे एक गोष्ट म्हणजे काही जणांच्या आयुष्यामध्ये जे नवं नातं तयार होणार आहे, ज्या व्यक्ती येणार आहेत, जे लव्ह लाईफ चालू होणार आहे, तुम्ही विवाहाच्या बाबतीत जे कोणी लग्नाच्या बाबतीत जोडीदार बघताय तिथेही तुम्हाला व्यवस्थित सगळ्या बाजूंनी विचार करून मग तो निर्णय घ्यायचा आहे. कामाच्या बाबतीत तुमच्यासमोर संधी येतील, काही व्यक्ती नव्याने तुमच्या आयुष्यात येणार आहेत, बरंचसं एनर्जी ती दाखवते, तर त्या व्यक्तींमध्ये ती ऊर्जा नक्की कोणती आहे, खूप एकदम एक्सायटेड व्हाल किंवा खूप छान वाटेल तुम्हाला, वा सगळं छान चालू आहे आता, पण त्याही ह्याच्यात असं बिंदास डोळे झाकून फक्त पुढे चालत राहायचं आहे नव्याने असं न करता त्याची पारख करणं खूप महत्त्वाचं आहे या महिन्यामध्ये. हीच जास्त एनर्जी आहे. दुसऱ्या कार्ड्समधून पण बघते, तुमचं नवीन नातं चालू होतंय, विवाह जमतायत. भूतकाळामध्ये कुठली तरी एक घटना घडलेली आहे, हो तुमच्या हातूनच घडली आहे, काहीतरी चुकीची घटना घडली आहे, त्या बाबतीत पण न्याय हा होणारच. कर्म आहे, जर झालेला आहे एखादी चूक मान्य करा आणि पुढे चला. जर तुमच्यासमोर त्या व्यक्ती असतील, ह्याच्यावर सल्ला असा आहे की जर ठीक आहे, कळत नकळतपणे प्रत्येक व्यक्तीच्या हातून चुका होतात, तर ती चूक मान्य करा. काय नुकसान ते कसं भरून काढता येईल, त्या बाबतीत कसं काम करता येईल. एखादी व्यक्ती दुखावल्या गेली असेल तर ते झालेलं नुकसान त्या व्यक्तीचं कसं भरून काढता येईल, त्या व्यक्तीला पुन्हा मदत करून त्या व्यक्तीला कसं उभं करता येईल, याच्याकडे फोकस करा. फक्त असं त्या विचारांमध्ये असं स्वतःला बांधून ठेवू नका की मी आता काय करावं किंवा मी चुकलोय, मी म्हणजे पुढे काहीच नाही करायचंय, या एनर्जीमध्ये तर अजिबातच नाही जायचंय. कालचक्र आहे, कालचक्र बदलतं, झालेले बदल तुम्हाला स्वीकारावेच लागणार आहेत. एखादी चांगल्या गोष्टी वाईट गोष्टी घडून जातात त्या गोष्टी, पण त्या गोष्टी मान्य करणं, ती गोष्ट मान्य करा. झालेलं नुकसान काम करून कसं भरून काढता येईल याच्याकडे फोकस करा. फॅमिलीमध्ये एखादं स्त्री व्यक्तिमत्व असं आहे की बर्डन, किंवा ज्या स्त्री व्यक्तिमत्व जर तुमच्या आयुष्यात नव्याने कोणी येणार असेल तर ते व्यक्तिमत्व पण पडताळून पाहण्याची तुम्हाला आवश्यकता आहे. म्हणजे कसं की ते असं आहे का व्यक्तिमत्व की मी म्हणेल तीच पूर्व दिशा, मी म्हणेल तसंच झालं पाहिजे, अशी व्यक्ती म्हणजे आपण त्याला बॉसिंगची एक प्रकारची म्हणतो ना प्रवृत्ती, याचाही थोडासा लांबवर विचार करा की त्या व्यक्तीमुळे तुमचं काही नुकसान तर नाही होणार ना, तुम्ही जे काम करताय त्याच्यावर तर त्याचा परिणाम होणार नाही ना, तुमचं आत्ता जे फॅमिली लाईफ आहे, आई वडील आहेत, बाकीचे नातेवाईक आहेत, ते सगळं तर त्या नकारात्मक एका व्यक्तीमुळे तिथे कुठे परिणाम तर नाही होणार ना, याचा विचार तुम्हाला करायचा आहे. खूप छान स्ट्रॉंग व्यक्तिमत्व आहे, अनुभवी आहात आणि परिपक्व आहात. या सगळ्या गोष्टींचा तुम्हाला चांगल्या वाईटाची जाण आहे. या स्टेजला आहात तुम्ही आत्ता. कंडिशनिंग, कुठलं तरी बर्डन आहेच आहे, बर्डन तर दिसतंच आहे बांधलेलं, दोन्ही डेकमधून ते कार्ड आलेलं आहे की स्वतःला बांधले गेले, अशी कुठली घटना घडलेली आहे की ती खूप लागली आहे ती तुम्हाला, की माझ्यामुळे हे झालं, माझ्यामुळे नुकसान झालंय, त्यांनी तुम्ही दुखावल्या गेलेले आहात, त्या वेदना आहेत तुम्हाला. ॲक्च्युली ते बर्डन नाही, म्हणजे त्याच्यातून तुम्ही विचार करून कृती करून त्याच्यातून बाहेर पडायला तुम्हाला खूप मार्ग आहेत त्याच्यातून, तुमच्या समोर आहे, तुमच्या हातात आहे ते, की त्या व्यक्तीला पण कसं रिलीफ करता येईल. त्या व्यक्तीला जर तुमच्या हातून जर एखादी व्यक्ती दुखावली गेली असेल, त्याचं जर नुकसान झालं असेल, तर त्या व्यक्तीला कसं बाहेर काढता येईल, ते नुकसान कसं भरून काढता येईल, ही क्षमता तुमच्यामध्ये आहे. त्याच्यामुळे फक्त विचार करत बसू नका. जो भूतकाळ घडून गेलेला आहे त्याच्यावर विचार करून किंवा त्याच्याकडे बघून भूतकाळ कधीही बदलतो का? नाही. इन फ्युचर आणि वर्तमान तुमच्या हातात आहे. तुम्ही ती गोष्ट सहज स्वीकारून, चूक स्वीकारा, चूक झालेली आहे, ब्रह्मांडाला, आई कुलस्वामिनीला, तुमचं जे आराध्य दैवत आहे, तुम्ही ज्यांना अगदी मनापासून तुमची ज्यांच्यावर श्रद्धा आहे त्यांच्याजवळ चुकीची काय म्हणतात की झाली आहे चूक, ती कबूल करा. ज्या व्यक्तींना दुखावल्या गेल्या आहेत त्यांच्याकडे जा, चूक कबूल करा आणि त्या परिस्थितीतून बाहेर कसं पडायचं ह्याच्यावर फोकस करा. आणि नक्कीच तुम्ही जर एफर्ट्स लावले ना, मी जितकं तुमचं नुकसान झालेलं आहे, आर्थिक नुकसान थोडं जास्त झालेलं आहे, त्याच्यामुळे तुम्हाला त्याचा बर्डन आहे किंवा ज्या व्यक्ती त्याच्यामध्ये दुखावल्या गेलेला आहे तर तो टप्पा बरा व्हायला थोडंसं एक 6-7 महिन्यांचा कालावधी लागेल. आर्थिक नुकसान ते बरं व्हायला किंवा थोडंसं ते सुरळीत चालायला वेळ लागेल त्याला, पुन्हा पहिल्यासारखं ते व्हायला. पण त्याची सुरुवात तर तुम्ही छान करू शकता. एकदा तुम्ही काम चालू केलं, त्या दिशेने तुम्ही पाऊल टाकलं की तुम्ही पण ज्या ह्याच्या भावनेमध्ये आहात ना की माझं चुकलंय, तुम्ही त्याच्यातून बाहेर पडताल, निगेटिव्हिटीतून बाहेर पडताल. ब्रह्मांड तुम्हाला सांगतंय, ट्रस्ट, स्वतःवर विश्वास ठेव. मी सांगितलं तुमच्यात ती ताकद आहे, तुम्ही ते करू शकता. तुम्हाला तुमच्यावर विश्वास ठेवायचा आहे, तुम्हाला ब्रह्मांडावर विश्वास ठेवायचा आहे. ते तुम्हाला मार्ग दाखवतायत, तुम्हाला गरज आहे त्या मार्गाकडे बघायची. ते नवीन संधी, अशा संधी तुमच्या आयुष्यात आणतायत की जी गोष्ट घडून गेलेली आहे, एखादी चूक घडून गेलेली आहे, त्याच्यामुळे कदाचित नुकसान झालेलं आहे, नात्यांमध्ये काही दुरावा झालेला आहे, आर्थिक नुकसान झालंय, पण ब्रह्मांड तुमच्या आयुष्यात संधी देत आहेत. आत्ता या महिन्यात अशी संधी देत आहेत की ते जी घटना घडली आहे ना, की ती झालेली चूक सुधारण्याची संधी तुम्हाला ते देत आहेत. ट्रान्सफॉर्मेशन, बदल, मी सांगितलं क्रिएटिव्हिटी, अंडरस्टँडिंग, तीच एनर्जी. कार्ड्स कसे येतात, न्यू व्हिजन, हिलिंग, खूप खूप महत्त्वाचं. तीच ऊर्जा आहे, कारण तुमची ऊर्जाच तीच आहे. तुम्हाला त्याच्यामध्ये की जी घटना घडून गेलेली आहे त्याच्या इंटेन्सिटी. खूप सुंदर कार्ड्स आहेत. करेज. मेहनत तर तुम्ही अतिशय करताना दिसतात, या महिन्यात खूप मेहनत करताय. तेच कार्ड मी सांगितलं, भूतकाळामध्ये अशी घटना घडून गेलेली आहे की म्हणजे तुम्हालाच त्याचा पस्तावा होतोय. तुम्हाला माहिती आहे की तुमच्या हातून नको ती थोडीशी चुकीची घटना एखादी घडलेली आहे आणि त्या घटनेमुळे तुम्ही खूप दुखावले गेलेले आहात. तुम्हाला त्या गोष्टीचा अतिशय पस्तावा होतोय. त्याच्यातून बाहेर पडा. तुम्ही स्वतःला त्याच्यामध्ये बांधून घेतलेलं आहे नाही, तुम्हाला त्याची जाणीव झालेली आहे, हीच खूप मोठी गोष्ट आहे. आई कुलस्वामिनीला त्यांनाही कळतं, त्यांच्यासाठी सगळी लेकरं छान असतात. ते तुम्हाला मार्ग दाखवतायत, ते तुम्हाला संधी देतायत की ह्याच्यातून तू बाहेर पड, तू फक्त ह्याच्यातून बाहेर पड, तू सगळ्या ह्याच्यातून बाहेर पडशील. अतिशय सुंदर एनर्जी आहे. कालचक्रे त्या काळातून ठीक आहे, जी गोष्ट घडायची होती निगेटिव्ह ती घडून गेलेली आहे, त्याच्यातून बाहेर पडा. खूप सुंदर एनर्जी आहे वृश्चिकची. तुमचं नवं नातं, नवं आयुष्य चालू होतंय आणि ज्या कोणाच्या बाबतीत चुकीच्या घटना घडलेल्या आहेत त्याच्यातून बाहेर पडा, माफी मागा आणि नवीन आयुष्याला सुरुवात करा. इतकी सुंदर एनर्जी आहे तुमची, तुमच्यात इतकी ताकद आहे. सगळ्या दृष्टीने विचार करा, चांगल्या वाईटाचा विचार करा, ती ताकद तुमच्यामध्ये आहे. तुमचं व्यक्तिमत्वच ते आहे. आता तुम्हाला इतके अनुभव येऊन गेलेले, ठीक आहे ती चूक झाली आहे, पण त्या चुकीमुळे आता तुम्हाला अनुभव आलेले आहेत, नाही हे असं नाही केलं पाहिजे, या दृष्टीने पण त्याचा विचार केला पाहिजे. सगळ्या दृष्टीने विचार करून पुढे पाऊल टाका. जी घटना घडली आहे ती सोडून द्यायची गरज आहे. हिलिंगचं कार्ड आलेलं आहे. अतिशय स्पीडनी तुम्ही पुढे जाताना दिसताय, त्या स्पीडनी पुढे चालत राहा. फक्त निगेटिव्ह आणि पॉझिटिव्ह या गोष्टींचा काम करताना, व्यक्तीची निवड करताना, नवीन आयुष्याची सुरुवात करताय तर महत्त्वाचे निर्णय घेताना या गोष्टींकडे तुम्हाला लक्ष द्यायचं आहे. कुलस्वामिनी काय मार्गदर्शन करतायत तुम्हाला? परफेक्ट टायमिंग, योग्य वेळी होणारच आहे. रिमेन पॉझिटिव्ह, सकारात्मक राहा, निगेटिव्हमध्ये जायचं नाही, अजिबात निगेटिव्हमध्ये जायचं नाही आहे तुम्हाला. Helpful people, compromise, take action, get more information, choose a new direction. नवीन संधी अशा येत आहेत, नवीन रस्ता तुम्हाला देता येतच आहे ब्रह्मांड. 3 डेक्समधून तीच तीच कार्ड रिपीट झाली आहेत आणि एंजल्स, देवदूत, ब्रह्मांड, कुलस्वामिनीचा कौल जो आपण घेतो त्याच्यामधून पण ते आलंय. तुम्हाला विश्वास ठेवायचा आहे, तुम्हाला तुमच्या स्वतःवर विश्वास ठेवायचा आहे, तुम्हाला ब्रह्मांडावर विश्वास ठेवायचा आहे. पुढे चालत राहा. ते जे मार्ग दाखवतायत, ज्या संधी देत आहेत त्यांच्याकडे बघा. नवीन वाटेने जाताना, नवीन त्या दिशेने जाताना चांगलं वाईटाची तुम्हाला जाण आहे.
तुम्ही चांगल्या मार्गाने खूप स्पीडने पुढे जाणार आहात आणि तेच करत असताना जी नकारात्मक ऊर्जा जर तुमच्या आयुष्यात आलीच, तुमच्यासमोर असली, तर त्याच्यावर दोन हात करून त्याच्यावर विजय मिळवून पुढं जायची ताकद आत्ता तुमच्यामुळे आहे. ते अनुभव तुमच्या पुढे आहेत. आता तुम्ही फसणारी, एखाद्या प्रलोभनाला बळी पडणारी व्यक्ती तुम्ही नाही आहात. आता तुम्ही परिपक्व आहात की नाही, आता माझ्याकडे सत्ता आहे, माझ्याकडे ती ताकद आहे, मला चांगल्या वाईटाची जाण आहे, कुठलं काम कोणत्या परिस्थितीमध्ये कसं कशा पद्धतीने ते काम पूर्ण करायचं आहे, कोणत्या व्यक्तींबरोबर कसं वागायचं याची जाण आहे तुमच्याकडे. ह्याचा वापर करा. अतिशय सुंदर एनर्जी वृश्चिक राशीच्या व्यक्तींना तुमच्या आयुष्यात येणाऱ्या नवीन संधी, नवीन व्यक्तींबद्दल तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तुमच्या सगळी स्वप्न, सगळ्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण होत हीच आई जगदंबे चरणी प्रार्थना. आणि जो भूतकाळ घडून गेलेला आहे, भूतकाळात एखादी चूक झालेली आहे, त्या निगेटिव्हिटीमध्ये तुम्हाला राहायचं नाही आहे. त्याच्यातून कुलस्वामी तुम्हाला मार्ग दाखवतायत, असा बाहेर पड. तुमच्या आयुष्यात ते स्वतः लोक पाठवतायत, ते त्यांच्या मदतीने बाहेर पडा. लवकरच योग्य वेळेला सगळं छान होईल. सगळ्यात महत्त्वाचं, सकारात्मक राहा.